नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत झणझणीत चीजी आणि अगदी पाच मिनिटात तयार होणारं चीज सँडविच पकोडा. हॅट्स ऑफ करून ठेवा, कारण तुम्ही हे एकदा बनवलं की रोज याची मागणी होईलच, हे शंभर टक्के गॅरंटी. यासाठी कोणत्याही प्रकारच्या सा सलाड नाहीये, कुठली भाजी नाहीये किंवा कुठलंही सारण नाहीये. फक्त चटणी आणि चीज वापरून हे मस्त असं झणझणीत असं सँडविच पकोडा आपण तयार करणार आहोत. तर यासाठी आपल्याला हिरव्या चटणी करायची आहे. या चटणीसाठी मी एक छोटी वाटी शेंगदाणा घेतला आहे, सहा सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन ते तीन लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि त्याच प्रमाणात मी पुदिना घेतला आहे. चवीसाठी याच्यामध्ये मीठ आणि थोडीशी साखर आणि चटणी अगदी चटपटीत व्हावी म्हणून एक अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून घेतला आहे. आता हे सर्व मिक्सरमधून एकदम याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मग ही आपली चटणी एकदम तयार आहे. लगेचच इकडे पकोड्यासाठी जे बॅटर लागणार आहे ते सुद्धा तयार करून घेऊ. तर इथे मी दोन वाट्या बेसन घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीसाठी मीठ टाकलं आहे. इथे कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा इनो भजी फुगण्यासाठी किंवा पकोडा फुगण्यासाठी वगैरे अजिबात घातलेला नाहीये. थोडं पाणी टाकून हे आपल्याला पीठ एकदम सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. इथे मी चार ब्रेड घेतल्या आहेत. तर एका ब्रेडला लावायची आहे आपली तयार करून घेतलेली हिरवी चटपटीत अशी चटणी, दुसऱ्या ब्रेडला लावायची आहे सॉस किंवा तुमच्याकडे शेजवान चटणी असेल तर तुम्ही तीही लावू शकता. आता माझ्याकडे गोल आकारामध्ये चीजचे स्लाइस होते तर ते मी दोन भागामध्ये कट केले आहेत आणि ते असे मधोमध ठेवून दुसरा ब्रेड याच्यावरती बंद करून घेतला आहे. आता हे दोन्ही ब्रेड किंवा हा सँडविच आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये असा हा कट करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये हिरवी चटणी, चीज आणि सॉस याचं हे भन्नाट असं कॉम्बिनेशन खायला खूप छान लागतं. दिसायला सुद्धा बघा किती छान आणि सुरेख असं दिसतं, रंगीबेरंगी तिरंगा टाईप म्हणू शकता की असं आपलं हे सँडविच पकोडा तयार होणार आहे. तर इकडे तेल सुद्धा मी गरम करायला ठेवलं आहे आणि माझे सगळे हे सँडविचेस कट करून सुद्धा झालेले आहेत. आता बॅटरमध्ये एक एक करून हे सर्व सँडविच बुडवून घ्यायचे आहेत आणि याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व सँडविचेस तळून घेत आहे. गडबड न करता दोन्ही बाजूनी हे आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. वरतून ते चमच्याच्या साहाय्याने असं थोडं थोडं तेल टाकून हे असं आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे ह्या सँडविचचा. आणि ह्या अशा प्रकारे सर्व सँडविचेस आपण तळून घेतले आहेत. खायला एकदम चटपटीत, याच्यासोबत कोणताही सॉस नको का कोणताही वेगळी चटणी सुद्धा नको, फक्त एक गरम चहा सोबत हे सँडविच खायला खूप सुंदर लागतात आणि खूपच चविष्ट लागतात. सकाळी किंवा संध्याकाळी चहा सोबत हा एकदम उत्तम असा हा नाश्त्याचा पर्याय आहे. हा तुम्ही नक्की करून बघा.
एखादा सँडविच मी तुम्हाला उघडूनच दाखवते. आहा, बघू शकताय मस्त यातलं चीज सुद्धा एकदम मेल्ट होत आहे आणि चटपटीत आपली हिरवी चटणी आणि चटपटीत सॉस याच्यासोबत हा सँडविच पकोडा मस्तच एकदम खमंग खायला लागतो आहे. कसं वाटलं हे झटपट सँडविच पकोडे? जर तुम्हाला आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, धन्यवाद.